अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते haritalika. हरितालिकेची पूजा सर्व स्त्रिया करत असतात, मग त्या विवाहित असो या कुमारिका. या पूजेमध्ये महत्त्व असतं हे 16 पत्री व्हायला. 16 प्रकारच्या झाडाची पाने आणून ते या पूजेमध्ये वाहिली जातात. परंतु तुम्हाला माहीत आहे का या 16 पत्री कोणत्या प्रकारच्या असतात किंवा त्या 16 पत्री कोणत्या झाडा असतात ते आज आपण पाहणार आहोत. haritalika vrat हे भाद्रपद शुक्ल तृतीयेला केलं जातं. कुमारिका हे व्रत मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून करत असतात, तर विवाहित स्त्रिया ह्या आपलं सौभाग्य अखंड टिकून राहावं यासाठी करत असतात. माता पार्वतीने भगवान शंकरासाठी हे व्रत केलं होतं असं म्हणतात. म्हणून दिवसभर आपण उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. माता पार्वतीचं पूजनही दिवसभर या दिवशी केलं जातं. पूजेमध्ये वाळूने पिंड बनवले जाते आणि महादेवाची आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. तर ह्या पूजेमध्ये 16 प्रकारच्या पत्री हे अर्पण केल्या जातात. मग त्या पत्री कोणत्या आहेत, पत्री वाहताना कोणता मंत्र म्हणायचा आहे किंवा महादेवाच्या पिंडीवर सर्वात अगोदरचं मानाचं स्थान म्हणजे बेलपत्र आहे. तर बेलपत्र महादेवाला अर्पण करताना काय म्हणायचं आहे, श्री उमाये नमः. शिवशक्ती आणि शिवसत्व जागृत होण्यासाठी हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. दुसरा आहे आघाडा, श्री गौराय नमः. हा गणपती आणि शक्तीचं स्मरण करून आपल्याला हा आघाडा व्हायचा आहे. तिसरा आहे मालती, श्री पार्वती नमः. शिव आणि शक्ती यांचं स्मरण करून आपल्याला आघाडा अर्पण करायचा आहे. चौथा आहे दुर्वा, श्री दुर्वाय नमः. गणपती आणि शक्तीचं स्मरण करून आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत. चंपक, श्री कालाय नमः. महाकालीचं स्मरण करून आपल्याला इथं चाफा अर्पण करायचा आहे. चंपक म्हणजे चाफा. आता सहावा आहे कण्हेर, श्री भवानी नमः असं म्हणत शक्तीचं स्मरण करत आपल्याला कण्हेर अर्पण करायचं आहे. बोरी, बोर म्हणजेच गावाकडे बोरीचं झाड असतं, ते बोरीचंही झाड आहे. श्री रुद्राय नमः, शिव आणि शक्ती. नंतर आठवा आहे रुई, श्री शर्वाणे नमः. हनुमान आणि शक्ती यांचं स्मरण करत आपल्याला रुई अर्पण करायची. नंतर आहे तुळस, श्री चंडिकाय नमः. विष्णू आणि शक्तीचं आपल्याला स्मरण करत तुळस अर्पण करायची. तुळस महादेवाच्या पिंडीवर वाहत नाहीत, परंतु हरितालिकेमध्ये तुळस वाहायली जाते, त्यामुळे तुळस वाहा. दहावा आहे दवणा. दवणा हा देरायाच्या पूजेमध्ये दवणा हा वाहिला जातो. तर दवणा वाहताना श्री ईश्वराय नमः असं म्हणत आपल्याला दवणा व्हायचा आहे. नंतर आहे डाळिंबाची पानं, श्री शिवाय नमः असं म्हणत आपल्याला शिव आणि शक्ती यांचं स्मरण करत डाळिंबाची पाने व्हायची आहे. 12वा आहे धोत्रा. धोत्रा श्री अर्पणाय नमः, अपर्णाय नमः, श्री अपर्णाय नमः म्हणत शिव आणि शक्तीचं स्मरण करत धोत्रा व्हायचा आहे. नंतर आहे जाई, श्री धात्रे नमः. शिव शक्तीचं स्मरण करत आपल्याला धोत्रा जाई व्हायची आहे. नंतर आहे माका. माका म्हणजेच मका.
श्री मृडाय नम, श्री मृडाय मन महाकालीचं स्मरण करत आपल्याला माका व्हायचा आहे. नंतर आहे बकुळ, श्री गिरिजाय नम, गणपती आणि शक्तीचं स्मरण करत आपल्याला बकुळ व्हायचं आहे. आणि लास्ट आहे 16वं अशोका, श्री अंबिकाय नम, ब्रह्म आणि शक्तीचं स्मरण करत अशोकाचं आपल्याला हे पान व्हायचं आहे. तर आपले झाले हे 16 पत्री. 16 पत्री टाकताना आपल्याला किंवा अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे हे आज आपण पाहिलं आहोत. तर आता काळानुसार काळ म्हणजे आता बदलत चालला आहे. तर पूर्वी हे सर्व साहित्य मिळायचं, परंतु आता तुम्ही शहरात राहतात, तुम्हाला हे 16 पत्री जरी नाही भेटल्या, तुम्हाला मेन ज्या पत्री भेटतील त्या पत्री भेटल्या तेवढ्यानेही भागल, कारण पूजेचं फळ आपल्याला श्रद्धेवर अवलंबून असतं. त्यामुळे तुम्हाला पत्रिका नाही भेटल्या तरीही चालतील, जेवढ्या भेटतील तेवढ्या आपण श्रद्धेनं करा, आपल्याला श्रद्धेचं फळ भेटतं. त्यामुळे मनात तुम्ही किंतु परंतु न आणता श्रद्धा भक्तीनं ज्या पत्री मिळतील त्या भगवान शंकराला अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला भगवान शंकराला तुम्ही एक जरी फूल अर्पण केलं तरी भगवान शंकर प्रसन्न होतात. देव फक्त भावाचा भुकेला आहे, त्या फक्त एवढं तुम्ही लक्षात ठेवा. पूजेमध्ये भावभक्ती खूप महत्त्वाची असते. तर भावभक्तीने ह्या 16 पत्री तुम्ही शिवपिंडावर नक्कीच अर्पण करा. त्यामुळे काय होईल, शिवतत्व हे जागृत होतं. हरितालिकेच्या पूजेमध्ये वाळूने पिंड काढून मग माता पार्वतीचीही पूजा केली जाते. पूजा करण्याची ही पद्धत प्रत्येक भागात वेगवेगळी असते, मात्र पत्री एकच असतात. त्यामुळे 16 प्रकारच्या पत्री ह्या आयुर्वेदानुसार खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. प्रत्येक बेलपत्रीत आयुर्वेदाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळं आपल्याला हे सण आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा आपल्याला शिकवतात. म्हणजे आपले प्रत्येक सण हिंदू धर्मात आपले प्रत्येक सण आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करण्याची कला शिकवतात. आपल्याला ज्या काही वनस्पती उपयुक्त आहेत त्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी आपल्या पूर्वजांनी हे व्रतवैकल्य चालू केलं की काय असं आपल्याला प्रश्न पडतो. त्याचा समावेश पूजेमध्ये केला जातो. पूजा व्रतवैकल्ये करत असताना आपल्याला निसर्गाची जोपासना कशी करायची हे उत्तम उदाहरण आपल्याला शिकवले जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, व्रत आणि वैकल्य करताना आपल्याला एक तरी झाड निदान लावा. त्यामुळं आपल्याला शिव आणि शक्तीचं पूजन म्हणजेच काय, शिव आणि प्रकृतीचं पूजन केलं जातं. तर आपल्याला प्रकृतीचं पूजन करायचं आहे म्हणजे आपल्या सभोवताली झाडे लावून ती प्रकृती आपल्याला जोपासायची, म्हणजेच शिव आणि शक्ती आपल्यावर प्रसन्न होतील. त्यामुळे फुलं पत्री यांचं महत्त्व समजून जर तुम्ही पूजा केली तर ते पूजेचा अर्थ, खरा अर्थ आपल्याला नक्कीच समजेल. त्यामुळे आपण अगोदर आपली प्रकृती जपा. कुठल्याही वृक्षाची पानं फुलं तुम्ही तोडू नका. अगोदर तुम्ही झाडं लावायला शिका, मगच तुम्ही कुठल्याही वृक्षाचं झाड तोडायला जा. तर श्री स्वामी समर्थ.